हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी. माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर कशा आहात? मस्त ना? तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. तर बघा इकडं असाच कंटिन्यू पाऊस चालू असतो, कारण कपडे वगैरे अजिबात काही वाळतच नाही आहेत. तर डबल डबल <laughs> म्हणजे यूज करायला लागतात, असतातच शिल्लक तसे. आणि छान असा मस्त दिवसभर पाऊस चालू आहे. तर मुलांसाठी म्हणलं तर चला सकाळपासून त्यांना चपातीच बनवते, आता संध्याकाळी काहीतरी वेगळं, कारण सार्थक झोपून उठल्यानंतर त्याला लागतं तर काहीतरी लागतंच. पण त्याला जास्तीचे आवडीचे त्याच्या पोहे येतं, पण शक्यतो पोहे पण एवढे द्यायचे नसतात म्हणून त्याला पोहे करून देत नाही. आणि आता तरी पोहे आणलेच नाहीत, संपल्यात म्हणून की नाही. तर शेवया केलेल्या उन्हाळ्यात, तर चल बाळा तुला शेवया करून देते म्हणलं.
तर छान अशा शेवया छान भाजून घेतल्या, त्यामध्ये मिरची टाकली, जिरे टाकले, कांदा टाकला. आपण जसं उपीट बनवतो तसं शेंगदाणा वगैरे छान अगदी भाजून घेतलं. हळद टाकून सिंपल अशी साधं आपण मॅगी बनवतो त्या टाईपचं बनवून घेतलं, म्हणजे सगळा मसाला वगैरे. आणि त्यामध्ये फक्त दोनच गोष्टी मिस होत्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता नव्हता घरी. आणि शक्यतो इकडं भेटतं पण जाऊन मी आणला नाही, इथंच आहे कढीपत्ता, पण गेले नव्हते. बघूया आता ते केसांना तेल बनवायचं आहे, बघू तेव्हा आणते. तर इकडे छान असं उकळी मारून घेतलं, ते शेवया टाकून घेतल्या, छान नूडल्स बनवल्यासारखे छान मस्त उपीट बनवलं शेवयांचं आणि त्यांना खायला दिलं. आणि मामा पण संध्याकाळी जराशी त्यांना भूक लागली होती, ते पण त्या पोरांसोबत खात आहेत. तर छान अशी मॅगीसारखी छान नूडल्ससारखं होतंच बरं का, ते सुटसुटीत मस्त झालं होतं. आणि मामांना दळण मामानेच केलं, कारण मी इकडं त्या मुलांना खाऊ करूपर्यंत ते दळण करत बसले होते आणि दळण वगैरे केलं, दळाय जाणार आहेत ते आता. आणि स्वप्नील मात्र नको म्हणला मला जेवायला, कारण तो जेवला होता आधीच. चपाती तेल चटणी खूप म्हणजे अप्रतिम त्यांच्या आवडीची मात्र दोघांची तेल चटणी आणि चपाती, बाकी काय लागत नाही त्यांना. आणि ते सगळं मामाने अशी बाजरी नीट केलेली आणि ते सगळे दिवस इकडे तिकडे उडाले. ते आधी झाडू मारला होता मी, पण आता सगळं स्वच्छ करून घ्यावं म्हटलं आणि स्वयंपाक वगैरे करायचा होता. दीर गावाला गेलेत आज सकाळीच, आणि सकाळी इतके रडत होती पोरं ना, भरपूर रडत होती दोन्ही पण गावाला आईकडे जाणार आहे म्हणून. आता मी जाणार आहे दसऱ्यात, बघूया तेव्हा जायचं, परत लग्न पण आहे, सगळं करून यायचं 2-3 दिवस राहून. तर चला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि ह्यांचा आपला व्हिडिओ समोर चालूच असतं पोरांचं बरं का. आणि छान असं मस्त वातावरण पण आहे, पोरं खेळतात, जेवण झालं त्यांचं, संध्याकाळी खेळतात, लवकरच करून दिलेलं मग गोल्या उठला तेव्हा झोपेतनं. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, सबस्क्राईब करून जावा चॅनलला.